बागडे कुटुंबियांचे वास्तव्य सीमटाकळी येथे आहे. निर्वाणी तेथून मेट्रोने शंकरनगर चौकातील सरस्वती शाळेत दररोज ये जा करायची. निर्वाणीचे वडील शिलानंद बागडे हे मोहगाव जिल्पी येथील लक्ष्मी दूध सोसायटी येथे व्यवस्थापक आहेत. सहलीची बस मोहगाव जिल्पी मार्गानेच गेली. दूध सोसायटीजवळ येताच निर्वाणीने वडील शिलानंद यांना आवाज देत पप्पा बाय-बाय असे उद्गार काढले. बसमध्ये असलेल्या मित्रमैत्रिणींनाही तिने वडिलांकडे बोट दाखवत हे माझे वडील आहे असे सांगितले. रुग्णालयात धाय मोकलून दुःख व्यक्त करत असताना शिलानंद यांनी गहिवरून टाकणारा क्षण कथन केला. निर्वाणी सरस्वती विद्यालयात इयत्ता 10वीमध्ये ड तुकडीत शिकत होती. आई मंजुषा गृहिणी असून निर्वाणीला आयुष नावाचा 12 वर्षांचा लहान भाऊ आहे. तो इयत्ता 6वीमध्ये शिकतो. या घटनेत निर्वाणीचे निधन झाले आहे याची पुसटशी कल्पना देखील आई मंजुषा यांना नव्हती. त्यांनी ही बाब सांगणे कुटुंबियांसमोरच मोठे आव्हान होते. या गोष्टीचा विचारही वडील शिलानंद यांच्या मनामध्ये घुसमळत होता. आणि मोहगाव जिल्पी येथून बस जात असताना निर्वाणीचे ते अखेरचे शब्द वाक्य सहलीतील तिचा उत्साह देखील वारंवार त्यांच्या डोळ्यांपुढे येत होता. निर्वाणीची ही छोटीशी भेट वडिलांसाठीची अखेरची ठरली. ही अंतिम भेट असेल हे शिलानंद यांच्या ध्यानीमनी देखील आले नसावे. आपत्कालीन विभाग ते शवागार हा मार्ग ओलांडताना वडील आपले दुःख आप्तेष्टांजवळ व्यक्त करीत होते. काही वेळातच शवागार परिसरात निर्वाणीचे नातेवाईक आले आणि सर्वांना मोठा टाहू फोडल्याने सर्वच काही स्तब्ध झाले. दादा, माझी बेस्ट फ्रेंड कशी आहे? निर्वाणीची गंभीर अवस्था बसमधील मित्रमैत्रिणींनी पाहिली, त्यामुळे सर्वांना तिच्या तब्येतीची काळजी वाटत होती. रुग्णालयामध्ये प्रथमोपचार मिळताच सर्वांनी निर्वाणीबद्दल विचारपूस सुरू करणे सुरू केले, परंतु तिच्या घनिष्ठ मैत्रिणीने कळवळीने आपल्या भावाजवळ मैत्रिणीची विचारपूस केली. दादा, तू तिला बघायला वॉर्डमध्ये जा, माझी बेस्ट फ्रेंड कशी आहे मला सांग, अशी विनवणी तिने तिच्या भावाला केली. बहिणीचे हे प्रेम पाहून भावाला देखील काय करावे सुचले नाही. शवागाराजवळच भाऊ घुटमळत होता आणि पाणावलेल्या डोळ्यांनी त्रिवेणीच्या मिळेल त्या नातेवाईकांजवळ दुःख व्यक्त करत होता.